भाळवणीत शोभेच्या दारूच्या आतिषबाजीतून साकारणार रामलल्ला, बैलगाडा शर्यत. भाळवणीत आज उर्सानिमित्त भव्य शोभेच्या दारूची आतिषबाजी.
सय्यद राजा सय्यद बादशाह दर्ग्याच्या उर्सानिमित्त येणाऱ्या भाविकांचे भाळवणी नगरीत सहर्ष स्वागत. श्री संदीप सुरेश पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत भाळवणी.
संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात शोभेच्या दारूच्या आतिषबाजीसाठी कवठे एकंदनंतर भाळवणी प्रसिद्ध आहे. येथील सय्यद राजा सय्यद बादशहा दर्ग्याच्या उर्सानिमित्त दरवर्षी या ठिकाणी भव्य शोभेच्या दारूची आतिषबाजी साकारली जाते. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे ॲटम तयार करण्यात येथील कामगारांचा हातखंडा आहे. गतवर्षी पुलवामा हल्ला येथील कारागिरांनी आतिषबाजीतून साकारला होता. यावर्षी अयोध्येच्या श्री प्रभू रामाच्या मंदिरामधील रामलल्ला, त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी संपूर्ण देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत भाळवणी येथे घेतली होती. त्याचा बैलगाडा शर्यत हा देखावा सुद्धा आतिषबाजीच्या माध्यमातून साकारला जाणार आहे. अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे देखावे येथील कारागिरांच्या माध्यमातून लोकांच्या डोळ्याचे पारणे फेडतात. आज रात्री गांधी चौकामध्ये या भव्य शोभेच्या दारूच्या आतिषबाजीचा कार्यक्रम होणार आहे.
सय्यद राजा व सय्यद बादशाह दर्ग्याच्या उर्सास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. नूर ज्वेलर्स, हुबळे गल्ली, भाळवणी. आमच्याकडे 22 कॅरेट चोख सोने व चांदीचे दागिने तयार व ऑर्डरप्रमाणे बनवून मिळते.